Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मटकीची भाजी तर प्रत्येकजण बनवतच असतं, परंतु अगदी पाण्याचा एकही थेंब न वापरता अतिशय टेस्टी अशी आपण फक्त वाफेवर ही मटकी कशी शिजवायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याचदा सर्वजण ही चूक करतात की ही मटकी जी आहे ही पाण्यामध्ये शिजवून घेत असतात, परंतु पाण्यामध्ये शिजवल्यामुळे मटकीची चव कमी येत असते. यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट काही महत्त्वाच्या टिप्स सहित आपण मटकीची चमचमीत अशी उसळ किंवा भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला गॅसवरती कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. यामध्ये एक छोटी पळी आपण तेल टाकायचं आहे. तर तेल छान कडकडीत झालं की यामध्ये एक टेबलस्पून मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये एक टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत. त्याचबरोबर नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक तुकडा आलं ठेचून घालायचा आहे. आपण याची पेस्ट नाही करायची, तर ठेचून घालायचं, यामुळे सुद्धा छान अशी टेस्ट येते भाजीला आपल्या. याचबरोबर कढीपत्त्याची काही पानं टाकायची आहेत आणि आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पाने चांगली यामध्ये भाजली गेली पाहिजेत. आता आणखी याची चव वाढवण्यासाठी यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. थोडं आता परतून घेतल्यानंतर यामध्ये तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे असे लांबट असे चिरून घ्यायचे आहेत आणि हे आता यामध्ये चांगले सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहेत. अशा साध्या सोप्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, अजूनही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आता या ठिकाणी अगदी लालसर होईपर्यंत हा कांदा आपण परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी पाव किलो मटकीचे मोड आणलेले आहेत. पाव किलो मटकी आहे ही, स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहे. पाणी नितळून वगैरे घ्यायचं आहे असं चाळणीमध्ये ठेवून. आणि कांदा असा आपला चांगला भाजला गेला की यामध्ये ही मटकी पण आपण टाकायची आहे. आणि अगदी मस्त अशी आले, लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरीच्या फोडणीमध्ये कांदा घालून ही मटकी जी आहे ही अगदी आता तीन ते चार मिनिटं चांगली यामध्ये अशी भाजून घ्यायची आहे. भाजण्यापूर्वी यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद पावडर टाकायची आहे एक टेबलस्पून मीठ टाकायचं आहे. मीठ तुमच्या टेस्टनुसार टाकलं तरी चालेल. आणि आता हे हळद, मीठ आणि या फोडणीमध्ये ही मटकी जी आहे ही अगदी तीन ते चार मिनिटं छान अशी यामध्ये परतून घ्यायची आहे.
बरेच जण या ठिकाणी चूक करत असतात की लगेच यामध्ये टोमॅटो टाकतात, पाणी टाकतात आणि शिजत ठेवतात. तर अशी चूक न करता तुम्ही आहे या अशा फोडणीमध्येच ही छान परतून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपण आता ही मटकी छान वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तरी खाली ढसू नये म्हणून यासाठी यामध्ये वरती खोलगट असं झाकण लावायचं आहे आणि या झाकणावरती पाणी टाकायचं आहे. यामुळं आपली मटकी जी आहे ही खाली ढसली जात नाही आणि या ताटावरचं पाणी यामध्ये शोषलं जातं आणि या वाफेवरतीच ही मटकी आपली छान भाजली जाते, शिजली जाते. फक्त करपू नये, ढसू नये म्हणून फक्त अधूनमधून एक दोन वेळा आपण ही मटकी हलवून घ्यायची आहे.
अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये पाहू शकता आपली मटकी छान अशी शिजलेली आहे, एकदम मऊ झालेली आहे. आता यामध्ये आपण काही घटक ॲड करायचे आहेत. तर या ठिकाणी दोन बारीक चिरलेले टोमॅटो आपण आता यामध्ये मिक्स करायचे आहेत. बरेच जण कांदा टाकला की लगेच त्यामध्ये टोमॅटो टाकतात आणि नंतर मटकी टाकतात, तर असं न करता या स्टेजलाच आपण टोमॅटो टाकायचे आहेत. त्याचबरोबर चार ते पाच हिरव्या मिरच्या मधून असे काप घालून त्या आपण टाकायच्या आहेत. टोमॅटो सुरुवातीला टाकल्यामुळे काय होतं, मटकी जी आहे ती आपली लवकर शिजली जात नाही. यामुळे टोमॅटो नेहमी मटकी शिजल्यानंतर टाकायचे. आता यामध्ये एक टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अगदी आवर्जून तुम्ही या मटकीसाठी गोडा मसालाच वापरा, कारण या गोडा मसाल्यामुळे खूप छान अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तर हा गोडा मसाला मी घरच्या घरी बनवलेला आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. अगदी कमी खर्चामध्ये आपण वर्षभर हा गोडा मसाला घरी बनवून ठेवू शकतो. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कारण गोडा मसाल्यामुळे भाजीला टेस्ट अगदी अप्रतिम चवीचे येते. जर तुमच्याकडे गोडा मसाला अवेलेबल न आता हे सर्व मसाले घातल्यानंतर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता या मसाल्यामध्ये ही आपली भाजी जी आहे ही पुन्हा एक तीन ते चार मिनिटं आपण शिजवून घ्यायची आहे. परंतु पाणी न घालता पहिल्यासारखंच आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती पाणी ठेवून वाफेवरतीच ही आता आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपली भाजी छान अशी शिजली जाते.
या ठिकाणी पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. मटकी एकदम मऊ पडलेली आहे. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा असं छान मिक्स करून आता खाण्यासाठी तयार आहे आपली मटकीची भाजी. चपाती बरोबर, भाकरी बरोबर खूप छान अशी ही मटकीची भाजी नक्की एकदा अशा प्रकारे बनवून पहा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.